शेतकरी बंधूंनो, मी तुमचा मित्र अमन जमीर मोहनावाले आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख नुकतीच कृषी मंत्र्यांनी जाहीर केलेली आहे. या संदर्भात आपण मागील व्हिडिओमध्ये माहिती बघितलेलीच आहे. तर एकूण राज्यभरातील ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकरी पुढील हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, आता तुम्ही सुद्धा पात्र ठरले आहेत की नाही कसं चेक करायचं, तुम्हाला मंगळवारी हा हप्ता मिळणार आहे की नाही हे तुम्ही आत्ता जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, राज्य सरकारनं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी फंड ट्रान्सफर ऑर्डर जी आहे ती अर्थात एफ टी ओ जनरेट करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजेच तुम्ही आता चेक करू शकता तुम्हाला हप्ता येईल की नाही. तर त्यासाठी पी एफ एम एस या वेबसाईटवर तुम्हाला जावं लागेल, ज्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा हे चेक करू शकता. तर ते कसं चेक करायचं याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूयात आजचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचं फंड ट्रान्सफर ऑर्डर तुमचं जनरेट झालं आहे की नाही हे चेक करण्याकरिता P F M S dot N I C dot in he website तुमच्या मोबाईलवर ओपन करावी. तर या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. स्टेटस चेक करण्याकरिता तुमच्याकडे पी एम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर असणं आवश्यक आहे. तर तो रजिस्ट्रेशन नंबर असेल तर ती वेबसाईट तुमच्या मोबाईलवर आता ओपन करून घ्या. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम P F M S dot N I C dot in he website तुमच्या मोबाईलवर अशा प्रकारे ओपन करून घ्यावी. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला मेनूचा पर्याय दिसेल, तीन आडव्या रेषा दिसतील, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर चौथ्या क्रमांकाला पेमेंट स्टेटसचा पर्याय आहे, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर पाचव्या क्रमांकावर डीबीटी स्टेटस ट्रॅकर नावाचं एक ऑप्शन दिलेला आहे, त्यावर क्लिक करून घ्यावं. त्यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. तर अशा प्रकारे यात तुम्हाला आता सर्व माहिती भरायची आहे. तर सुरुवातीला कॅटेगरी निवडायची आहे, तर त्यामध्ये D B T N S M N Y portal हे सिलेक्ट करायचं आहे, अर्थात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना पोर्टल हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते निवडल्यानंतर डीबीटी स्टेटसमध्ये पेमेंट सिलेक्ट राहू द्यायचं आहे, एंटर ॲप्लिकेशन I D टाकायचा आहे. तर आता लक्षात असू द्या, तुमचा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तोच तुमचा ॲप्लिकेशन I D असणार आहे. तर तो ॲप्लिकेशन I D आपण या ठिकाणी आता टाकून घेऊयात. ते टाकल्यानंतर कॅप्चा कोड टाकावा लागणार आहे. तर आपण या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन I D आणि कॅप्चा कोड दोन्ही टाकून घेऊयात. कॅप्चा कोड व्यवस्थितरित्या टाकल्यानंतर सर्च बटनावर क्लिक करावं. सर्च बटनावर क्लिक केल्यानंतर आता पेमेंट डिटेल्स म्हणून तुम्हाला खाली सर्व माहिती येऊन जाईल. तर या ठिकाणी सर्वात खाली येऊन जायचं आहे.
कारण जे लेटेस्ट हप्ता आहे त्याचं सर्वात खाली माहिती देण्यात आलेली आहे. तर आता यामध्ये नेमकं काय स्टेटस दाखवते ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो, पेमेंट डिटेल्समध्ये तुमचं application I D, beneficiary name, scheme code इत्यादी तुमची वैयक्तिक माहिती दाखवण्यात येईल. सोबतच तुमचं बेनिफिशरी कोड, एजन्सी कोड, तुमचा आधार नंबरचे शेवटचे चार आकडे दाखवले जाईल आणि अमाऊंट किती आहे ते दाखवले जाईल. तर आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून अकरा मिनिटांनी दोन हजार रुपयांसाठी रिक्वेस्ट करण्यात आलेली आहे. अर्थात fund transfer order R F T sign करण्यात आलेला आहे, रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफर टाकण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आता ते व्हॅलिडेशन काय झालेलं आहे की बँक व्हॅलिडेट झाला आहे की नाही हे सुद्धा या ठिकाणी दिसत असते. तर सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंधरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी व्हॅलिडेट सुद्धा झालेला आहे आणि फंड स्टेटस जे आहे तर एजन्सीकडून पंधरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनीच अप्रूव्ह सुद्धा झालेला आहे. त्यानंतर फाईल स्टेटस तुम्ही पाहू शकता की आता ही रक्कम मंजूर करून बँकेकडे सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी पाठवण्यात आलेली आहे आणि क्रेडिट स्टेटसमध्ये पेमेंट पेंडिंग दाखवत आहे. म्हणजेच आता ज्यावेळी मुख्यमंत्री यांच्या हस्ते हप्ता वितरण होईल त्यावेळी बँकेतून तुमच्या खात्यात ही रक्कम वर्ग करण्यात येईल. तर नऊ सप्टेंबर आणि दहा सप्टेंबर या दोन दिवसात तुमच्या खात्यात ही रक्कम जमा होऊ शकते. तर तुम्ही सुद्धा तुमचं जे काही हे पी एफ एम एस वेबसाईटवर जाऊन तुमचं फंड ट्रान्सफर ऑर्डर जनरेट झाली आहे की नाही, पेमेंट स्टेटस तुमचं व्हॅलिडेट झालं आहे की नाही ते चेक करू शकता. तर कसं चेक करावं याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेली आहे. माहिती तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद. जय जवान, जय किसान.